तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी श्रमजीवी संघटनेच्या बॅनरखाली शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून तहसील कार्यालयामध्ये तोंडाला काळी फीत बांधून मोर्चा काढला होता. या मोर्चाला सविनय कायदेभंग असं नाव देऊन सकाळी साडे दहा वाजल्यापासून शेकडो आदिवासी बांधव तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये मोर्चाच्या माध्यमातून सामील झाले होते. महाराष्ट्र राज्य सरकारने गुरुवारी अकरा जुलैला विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियमन दोन हजार चोवीस सध्या हे विधेयक विधिमंडळामध्ये मांडताना शहरी नक्षलवादाला आळा घालणे हा आपला उद्दिष्ट असल्याचं महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केलं आहे. मात्र गुन्हेगारी रोखणे हा सरकारचा उद्देश नसून जनतेचा न्याय आवाज दडपणे हा या विधेयकामागचा हेतू असल्याचं मत विरोधकांसहित अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. या कायद्याविरोधात आता आदिवासी बांधव आक्रमक झाले असून ठाणे, पालघर तसेच नाशिक जिल्ह्यात श्रमजीवी संघटनेमार्फत मोर्चा काढण्यात आला होता. मात्र नेहमी आपल्या मूलभूत गरजांसाठी लढणारे हे आदिवासी बांधव यंदा संविधानाच्या रक्षणासाठी एकजूट झाले असून तहसील कार्यालयाच्या प्रांगणात श्रमजीवी संघटनेमार्फत मोर्चाच्या माध्यमातून जनसुरक्षा अधिनियमन दोन हजार चोवीसचा हा कायदा अन्यायकारक आणि स्वातंत्र्याची गळचेपी करणारा असून आदिवासी बांधवांनी याचा विरोध केला आहे. तर या संदर्भात तहसील कार्यालयात काळी फीत बांधून त्यांनी निषेध व्यक्त करत निवेदन सादर केले.
आज श्रमजीवी संघटनेच्या वतीनं ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यामध्ये सर्व तहसील कचेरीमध्ये आज आम्ही हे निषेध मोर्चा काढलेले आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे का हा आजचा ह्यो जो वर्ष आहे दोन हजार चोवीस हा संविधानाला चो पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानाने दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत, घटनेने ज्या मूलभूत अधिकारांपैकी अनुच्छेद एकोणीसमध्ये आम्हाला सर्वांना संघटनेचा करण्याचा अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. असे असताना सरकारने जो एक विधेयक आता पारित केलेला आहे, जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस, या विधेयकामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात नक्षलवाद यांना यांची वाढते, या नक्षलवादाचा बंदोबस्त व्हावा म्हणून हा विधेयक येतो आहे. परंतु त्या विधेयकामध्ये त्यांनी तसंही म्हटलेलं आहे की तत्सम संघटना तत्सम संघटना याचा अर्थ ज्या छोट्या मोठ्या समाजामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत, ज्या आदिवासी कष्टकऱ्या गरिबांसाठी करणाऱ्या संघटना आहेत, या संघटना बंद करण्याचा अधिकार जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत. आमचं म्हणणं आहे की आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार हे सरकारला काढून घेण्याचा अधिकार दिला कोणी? संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारप्रमाणे आम्ही संघटनेच्या माध्यमातून गरिबांचे प्रश्न मांडण्याचं काम सातत्याने करत असतो. त्याचबरोबर गरिबांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न मांडण्याचं काम संघटित होणे करण्याचं काम करतो आणि या ठिकाणच्या आदिवासी बांधवांना संघटनेशिवाय पर्याय नाही आणि अशा संघटनेचा सरकारने बंद केल्या तर गरिबांवरती पुन्हा गुलामीची वेळ येऊ शकते आणि सरकारचं गुलामीकडे जाण्याचे हे पावलं आहेत आणि सरकारचे जे धोरण आहे ते गरिबांच्या विरोधातले आहेत. म्हणून आज आम्ही तहसील कचेरीवरती तोंडाला पट्टी बांधून या ठिकाणी आलेलो आहोत की सरकारने आमचा आवाज बंद केलेला आहे की आम्ही सरकारच्या विरोधामध्ये बोलू शकणार नाही, सरकारला जाब विचारू सरकार नाही. या ठिकाणच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना आम्ही जर जाब विचारला तर ते आमच्यावरती गुन्हे दाखल करू शकतात. संविधानाने आम्हाला अधिकार दिले आहेत की आम्ही आमचं जर काम जर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी केलं नाही किंवा प्रशासनाने केलं नाही तर याचा जाब आम्ही विचारू शकतो, संघटितपणे विचारू विचारू शकतो. परंतु हे जर विधायक मंजूर जर झालं तर हे अधिकार आमचं मूलभूत अधिकार जो आहे तो मूलभूत मूलभूत अधिकार आमचा काढला जाईल. म्हणून आज आम्ही पट्टी बांधून तोंडाला हात बांधून ह्या ठिकाणी शांततेत आलेलो आहोत आणि तहसीलदार निवेदन देणार आहोत. नक्कीच नक्षलवाद हा मिटला पाहिजे. नक्षलवादाचं समर्थन करणारे आमची श्रमजीवी संघटना नाही आहे. आम्ही गेल्या बेचाळीस वर्ष संघटना काम करते. या बेचाळीस वर्षामध्ये आम्ही या जिल्ह्यामध्ये नक्षलवाद घडवून दिलेला नाही आणि नक्षलवादाचा विचारही आमच्याकडे नाहीत. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे, महात्मा गांधीजींचे जे विचार आहेत, ज्या देशासाठी जे स्वातंत्र्यवीर लढले या स्वातंत्र्यवीरांची प्रेरणा घेऊन आमची संघटना काम करते. नक्षलवाद हा मिटला पाहिजे, नक्षलवाद संपला पाहिजे याचा आम्ही सुद्धा विचार करतो आणि सरकारने तशी पावले उचलली पाहिजे. परंतु समाजामध्ये गरिबांसाठी छोट्या छोट्या काम करणाऱ्या ज्या लोकांच्या हिताच्या काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांना नक्षलवाद म्हणून पाहू नये, तर नक्षलवादच्या संघटना काम करते त्यांचं समूळ नष्ट झालं पाहिजे आमचं मत आहे.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.